ए यार तू.
नाही ऐका ना, ते काय करणार?
झालं म्हणा आमचं, आम्हाला जे पाहिजे घेतलं म्हणा.
तुम्हीच हे करताय ना?
तुम्ही बोलताय ना, तुम्ही मीडियाला आम्हाला का त्रास देताय?
आम्ही कुठे भांडण लावलं तुमच्या?
तुमचे कॅमेरे बंद करा, बाकी काय म्हणताय?
कॅमेरे बंद करायचा अध्यक्षाला अधिकार आहे का?
5 तारखेला कॅमेरे बंद झाले तर मग
त्यावेळेला लगेच जाहिरात येते पान पान.
सर.
बाहेर येते.
आता इथे तुम्हाला काय चाललं माहिती का? मुलांना पुढे खूप वाटतं. हे जर तुमच्याच नावाने बदनामी होत असेल तर सर्व पक्षाला पुरणार आहे का? मला सांगा, मराठा समाज तुम्हाला मतदान करत नाही का? मराठा समाज तुम्हाला मतदान करत नाही का?
सगळे मराठा कार्यकर्ते
आमचं मतदान नको आहे का तुम्हाला ते सांगा.
तुम्ही आमचेच आहात. असं कसं करता?
आम्हाला तर वाटायला लागलं की आमच्या भावावरती अचानक तुम्ही दवाखान्यात येतात, तो पेशंट आहे समोरचा, तुम्ही अचानक घुसघुस घालता तिथं
गेलेच आहेत आमदार साहेब.
केली ऑलरेडी.
ताई, ऐका.
पाक्षिक जी कारवाई असेल
करणार.
तुम्ही तिच्यावरती कारवाई करा.
जाधव ताई.
सांगितलं आता, ऐकलं ते. प्रत्येकाने वेगळं. चला चला.
चला, चहा घेऊन जा, शांत राहा. तुमच्या भावना आमच्या एकच आहेत. नाही नाही
आम्ही लोकशाही
चहा
धन्यवाद
भारतीय जनता पार्टीचा.
महाराज की जय! जिजाऊ जय! जिजाऊ! तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! चला चला चला. जय जिजाऊ, जय शिवराय!
धन्यवाद ताई, धन्यवाद.
ए, आपला कैलासनगर मंडळ, चला कैलासनगर मंडळ बसा.
हा, चला चला, बाकी चला.
सर का एक मिनिट, एक मिनिट सर. नाही हो बापू, थोडंसं घोषणा दे. कशाला म्हणजे? अरे नाही ना बापू, आपण नेहमी शांत बसतो.
हॅलो,
काय संवाद झाला वगैरे काय?
ए पाणी कुठं आहे?
मी देतच नाही. तुम्ही कधी ऐकले का मला बाईट देताना?
ठीक आहे, अशा आयला होत्या, अशी अशी भेट झाली, आमचा संवाद झाला, एवढं काय सांगायला हरकत?
कैलासनगर राजा बाजार मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी बसून घ्यायचं आहे. आपली चालू होणार.
हे बघा, मी कुठल्याही प्रश्नाला उत्तर देणार नाही, मी स्पष्ट सांगतो.
बत्ता भाऊ, तुमचं तुमचं बोला आणि
हां, उगीच, कारण का आमच्याकडे सिस्टम ठरलेली, आता प्रवक्त्यानेच बोलायचं, दुसरं कोणी बोलायचं नाही म्हणून.
तर सांगा तरी, असा प्रकार घडला होता काल, आज तुम्हाला काही महिला भेटल्या, काय भूमिका आहे?
काल जरांगे पाटील साहेबांना आमच्या काही भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी भेटल्या होत्या आणि त्यांनी महिलांबद्दल जे अपशब्द फेसबुक आणि ट्विटरवर याच्यावर वापरले जातात त्याच्याबद्दल त्यांना त्यांनी विनंती केली की हे तुमचे फॉलोअर्स आहेत, तुम्हाला मानणारा वर्ग आहे, तर त्यांना कृपया आपण समजून सांगावं की महिलांच्याबद्दल असे कुठलेही अपशब्द वापरू नये. म्हणून त्यांची काल भेट झाली. आज काही समाजातल्या महिला आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की असं हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना बोलणं काही बरोबर नव्हतं. ऑलरेडी आमच्या पक्षाने शिस्तभंगाची जी कारवाई असते त्याची नोटीस त्यांना दिलेली आहे अध्यक्ष साहेबांनी, आणि नक्कीच शिस्तभंग झाले असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल. धन्यवाद.
बरं, एक आपल्या एका दुसऱ्या दुसऱ्या एका कार्यकर्त्यानं आपल्या विरोधात काही एक तक्रार केल्याचं
मी प्रश्नाचं उत्तर देणार नाही.
पुढे बैठक घ्यायची चालू करायची.
म्हटलं जात आहे, त्याची वस्तुस्थिती काय आहे?
हां, एक मिनिट, त्याचं उत्तर देऊन टाकतो. एक डोंगरे म्हणून N2 मधले कार्यकर्ते आहेत. काल माझ्याकडे ते ह्या अगोदर पण संभाजीनगरला पण आले होते. त्यांनी जालना DPDCमधून मला निधी मिळावा आणि तांडा वस्तीमधून मला निधी मिळावा म्हणून मला त्यांनी पत्र दिलं होतं. मी त्यांना त्यांचं देवेंद्र फडणवीस फाउंडेशन ह्या नावाने ते पत्र देतात. मी त्यांना म्हटलं, बाबा हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाचं फाउंडेशन असेल तर त्याच्यावर त्यांची सही घेऊन ये, मी नक्कीच तुला निधी देईन. पण काल तो पुन्हा मुंबईत आला. त्याने माझ्या ऑफिसमध्ये मला सांगितलं की साहेब, मी तुम्हाला त्याशी सांगितलं होतं, आज मला तुम्ही हे द्यावं अशी. मी म्हटलं, बाबा तुला मी एकदाच सांगितलं की अशी सिस्टम कुठली नाही, पण जर तुला पैसे पाहिजे असतील, निधी पाहिजे असेल तर आम्हाला एकतर देवेंद्रजींच्या नावाचा तू लेटरहेडचा वापर करतो तर त्यांची सही मिळाली पाहिजे. त्यांनी जर मला सांगितलं तर नक्कीच तुझा विचार करेल. पण तरी तो आर्ग्युमेंट करत होता. शेवटी आमच्या शिपायाने वगैरे त्यांना सांगितलं तू बाहेर जा.
धक्काबुक्की झाली वगैरे असं पण त्यांचा दावा आहे.
नाही, धक्काबुक्की काय, माझ्याकडे 10 जण बसले होते. 10 जणांसमोर काय आम्ही धक्काबुक्की करायला एवढा मंत्री अजून तुला नाही.
पण त्यांचा दावा आहे तसा.
त्यांनी दावा, त्यांनी प्रूफ दाखवावं, कुठेतरी व्हिडिओ कुठेतरी. आता तुम्ही जर शूट करता तिकडे पण 20 लोक होते माझ्या ऑफिसमध्ये, कोणीतरी शूट केलं असेल ना.
माझं म्हणणं, जर त्याला धक्काबुक्की झाली किंवा मारहाण झाली तर त्याने हे दाखवावं, व्हिडिओ दाखवावा त्याला मारहाण केल्याचं. ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
अध्यक्ष बोलता आपण?
साहेब, थोडं दोन शब्द.
साहेबांनी बोलले, साहेबांनी, हो सावे साहेबांनी बोलले ना.
महिला.
हा बरोबर आहे साहेब. कशा
बोला ना आपण.
अरे नको बाबा, ऐक, ते बोलले बस झालं. ऐक
पाणी पाजलं तुम्ही मला, आता घेणं क्रम प्राप्त आहे ना मला.
पहा मित्र आहे हा, असं त्रास देतो हा, मला त्रास देतो कधी.
बोराडकर साहेब, काय संवाद झाला? महिला आपल्याशी भेटण्यासाठी आला होता, काय काय
नाही, ॲक्च्युली काय झालं, थोडा गैरसमज झाला. आमच्या ज्या महिला होत्या, आमच्या त्या महिलांच्या जे पोस्टिंग चालू होते सध्या, जे वातावरण थोडंसं इकडे तिकडे आहे, त्यांनी आमच्या महिलांच्यावर खूप अश्लील भाषेमध्ये त्यांनी फेसबुकवर कमेंट्स केल्या होत्या खूप, की ही महिला अशी आहे तशी आहे, मी तुम्हाला टीव्हीवर सांगू पण शकत नाही, अशा प्रकारचं बऱ्याच लोकांनी संबोधलं होतं. तर त्यांना असं वाटलं की बाबा आपण हे जर जरांगे पाटलांचे समर्थक असतील तर आपण त्यांना जाऊन विनंती करू की बाबा तुम्ही तुमच्या समर्थकांना समजावून सांगा की बाबा महिलांना असे कमेंट्स करू नका, एवढं त्यांचं म्हणणं होतं. पण हे त्यांनी तिथं जायची गरज नव्हती असं माझंही मत आहे. आणि व्यक्तिशः मी त्यांना समज दिली आहे की तुम्ही न विचारता असं करायला नको होतं आणि त्यांनी ते केलं त्याबद्दल आता पार्टीनी या गोष्टीची दखल घेतली आहे की अशा प्रकारे तिथं जायची काहीच गरज नव्हती. जे काही करायचं होतं तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करता आलं असतं. पण त्यामुळे आता त्याच्यावर आम्ही शोकॉज नोटीस दिलेली आहे आणि त्याच्याकडनं त्यांचं म्हणणं मागून घेऊ आणि म्हणणं जर योग्य नसेल तर त्यांच्यावर कारवाई करू.
कारवाई केली जाऊ शकते?
नाही, आम्ही त्यांचं म्हणणं आल्यावरच आपण बोलू त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीत. कारण ही पक्षाची लाईन नाही आहे. पक्षाने काय असं ठरवून काही सांगितलेलं नव्हतं त्यांना की जा म्हणून. त्यामुळे पक्ष त्यांना एक नोटीस दिली आहे काल मी, त्यांचं 1-2 दिवसात रिप्लाय येईल. त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर योग्य ते निर्णय वरिष्ठ सगळे घेतील.
Thank you sir.
Hello, चला आता बाकीचे जरा बाहेर घ्या बरं जरा. राजा मंडळ का मंडळाचे सर्व राजा मंडळ कैलासनगर मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण.